ऐरोली गाव आणि परिसरातील मयत व्यक्तींच्या अंत्यविधीसाठी सिडकोच्या माध्यमातून ऐरोली सेक्टर 19मध्ये बनवण्यात आलेल्या स्मशानभूमीची दुरवस्था झाली असून यामध्ये खराब झालेली बैठक व्यवस्था, पाण्याच्या टाकीची दुरवस्था, तुटलेल्या पत्र्याचे शेड, खराब झालेले बर्निंग रॅक, संरक्षण भिंतींना गेलेल्या चिरा अशा विविध समस्या समोर आल्या आहेत. या समस्यांचा आढावा माजी शिवसेना नगरसेवक आकाश मढवी यांनी घेतला असून त्यांनी याविषयी मनपा आयुक्त अभिजित बांगर यांकडे स्मशानभूमीच्या नूतनीकरणासाठी प्रस्ताव सादर केला आहे. नागरिकांच्या समस्या आणि आकाश मढवी यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे आयुक्तांनी देखील या कामाला तत्काळ मंजुरी दिली आहे. यामध्ये सर्व स्मशानभूमी अत्याधुनिक होणार असून त्यामध्ये एक विद्युत दाहिनी आणि नव्याने आणखी 2 बर्निंग स्टँड आणि धूर जाण्यासाठी अत्याधुनिक अशी चिमणी देखील बसवण्यात येणार आहे. या संदर्भात माजी शिवसेना नगरसेवक आकाश मढवी यांनी बोलताना सांगितले की,
आज या ठिकाणी आपण पाहिलं असेल तर ही आमच्या ऐरोली सेक्टर 20 प्रभाग क्रमांक 14 या ठिकाणी मध्यवर्ती म्हणून वैकुंठभूमी स्मशानभूमी या ठिकाणी आहे. अत्यंत दुरवस्था झालेली आहे हिची. आम्ही बऱ्याच वर्षापासून या गोष्टीचा आम्ही पाठपुरावा करत आहे. संबंधित आता कमिशनर साहेब जे आपले अभिजित बांगर साहेब आहेत त्यांनासुद्धा मी आता मागच्या काळामध्ये पत्रव्यवहार केला व त्यांनी मला या गोष्टीसाठी खूप पॉझिटिव्ह अप्रोच दिला. त्यानंतर त्यांनी या ठिकाणी अधिकाऱ्यांना निर्देश दिले की लवकरात लवकर ही स्मशानभूमीचं पूर्ण नूतनीकरण करण्यासाठी या ठिकाणी आता आपण पाहिलं असेल तर याचे रिपेअर वगैरे या गोष्टी चालू आहेत, परंतु मी स्पष्ट भाषेत सांगितलेले की आताची जी स्मशानभूमी आहे ही आता रिपेअरच्या परिस्थितीत राहिलेली नाही आहे, त्यामुळे हिचं पूर्ण नव्याने नूतनीकरण झालंच पाहिजे, कारण की ही आपल्या ऐरोलीची मध्यवर्ती स्मशानभूमी आहे. आज कोरोना काळामध्ये या ठिकाणी ज्या पद्धतीने या स्मशानभूमीचा वापर झाला आपण सर्वांनीच कोरोना काळात पाहिलं होतं. आज या ठिकाणी आपण पाहिलं तर आमच्या स्मशानभूमीच्या शेजारी मोठ्या मोठ्या आमच्या बिल्डिंग्स आहेत, आमचे रहिवासी राहतात. तर जो या ठिकाणी ज्या डेड बॉडीज ज्या जळतात तर त्याचा जो धूर वगैरे होतो तो आमच्या सोसायटीच्या परिसरामध्ये जातो. त्याच्यामुळे आम्ही आमच्या या मागणीमध्ये या ठिकाणी चिमणी, त्याच्यानंतर अजून जे काही अत्याधुनिक ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही सर्व याच्यामध्ये ॲड करायला सांगितलेत. अत्यंत खराब परिस्थिती झालेली या स्मशानभूमीची. या ठिकाणी आता जे वॉल कंपाऊंड आहे ते वॉल कंपाऊंड पूर्ण तुटलेलं आहे. त्याच्यानंतर जे बर्निंग रॅक्स आहेत ते पूर्ण खराब झालेले आहेत. त्याच्यानंतर जे बर्निंग रॅक्सच्या वरती जे पत्र्याचे डोम्स आहेत ते पूर्ण डोम पूर्ण सडलेले आहेत, ते पूर्ण तुटलेले आहेत. तर त्या ठिकाणी RCC dome येणार आहेत आणि जो त्या ठिकाणी जो ज्या ठिकाणी आपण प्रेत वगैरे जाळतो तो जो पोर्शन हाईटला आहे तर त्या पायऱ्या वगैरे आहेत, तर आम्ही सांगितलं आहे का ते आपण तोडून डाऊन करून रोड लेवलला घ्यावं, जेणेकरून येता जाताना सुद्धा प्रवास करताना पटणी रोडनी सुद्धा येता जाताना त्या प्रेत बॉडीज म्हणजे त्या डेड बॉडीज जळताना दिसतात, तर ते दिसायला सुद्धा ठीक दिसत नाही. व त्याप्रमाणे जेव्हा त्या बॉडीज आपण वर नेत असतो तेव्हा त्या पायऱ्यांवरनं चालताना ती पूर्ण प्रेत आहे ते पूर्ण असं एका बाजूला झालेलं असतं. म्हणजे कुठल्या प्रकारची त्या ठिकाणी दुर्घटना न व्हावं यासुद्धा आम्ही सांगितलेलं आहे की आपण ती जी लेन, तिची जी हाईट आहे ती हाईट कमी करावी. व त्यानंतर नळ खराब झाले आहेत, पाण्याची टाकी तुटलेली आहे, पॅसेज खराब झालेले आहेत आणि जे स्टोरेज आहे म्हणजे लाकडं वगैरे ठेवण्याचे जे स्टोरेज आहे, लोकांना बसण्याची जी जागा आहे ते पण सुद्धा सगळं खराब झालेलं आहे, मोडकळीस आलेलं आहे. तर आमची मागणी अशी आहे की ते पूर्णपणे सर्व नवीन करून द्यावे. परंतु आता कुठेतरी आम्हाला अपेक्षा आहे की लवकरच या स्मशानभूमीचं काम चालू होईल व या ठिकाणी जी नागरिकांची किंवा जी कोणी येतात या ठिकाणी त्या लोकांची गैरसोय नाही होणार ही आम्हाला आशा आहे.